नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल Mazi Sheti वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं होऊन मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता या 3 कारणांमुळे संपूर्ण राज्यात आजपासून 100% वाढणार पावसाचा जोर. मग ही 3 कारणं कोणती आहेत की ज्या 3 कारणांमुळे आता संपूर्ण राज्यात 100% वाढणार आजपासून या ठिकाणी पावसाचा जोर. या 3 कारणांबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता या 3 कारणांमुळे संपूर्ण राज्यात आजपासून 100% वाढणार पावसाचा जोर. मग या 3 कारणांमुळे जो पावसाचा जोर वाढणार आहे आजपासून संपूर्ण राज्यात, ही 3 कारणं कोणती की ज्या 3 कारणांमुळे आता संपूर्ण राज्यात आजपासून पावसाचा जोर वाढणार आहे. तर सामान्य कास्तकार बांधवांसाठी महत्त्वाची ही 3 कारणं आता समजावून सांगत आहे. तर बघा मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बंगालच्या उपसागरातील परिस्थिती. हो मित्रांनो, बंगालचा उपसागर महाराष्ट्राच्या पावन मायभूमीसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे आणि आता बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचं तीव्र क्षेत्र तयार होत आहे. यामुळे ढगांचा ताफा थेट महाराष्ट्राच्या दिशेनं कूच करताना दिसत आहे. म्हणजे ढग खूप मोठ्या प्रमाणात पाणी घेऊन येणार आणि यामुळे आपल्या पावन मायभूमीमध्ये या ठिकाणी आजपासून पावसाचा जोर या पहिल्या कारणामुळे वाढणार आहे. कारण क्रमांक 2 जर बघितलं तर आता आपण बघितलं की जी एक मध्यरेषा आहे, म्हणजे या ठिकाणी लक्षात घ्या, राजस्थानच्या जैसलमेर पासून तर आपण बघितलं की जी तिरपी रेषा वायव्य आग्नेय दिशेला जाते. ही जी तिरपी रेषा आहे ना, तर ही काय आहे की एक सेंटर लाईन असते आणि ही सेंटर लाईन समजा उत्तरेकडे सरकलेली असेल तर पाऊस उत्तरेकडे जास्त पडणार, मध्यभागी असेल तर पाऊस मध्यभागी पडणार म्हणजे मध्य भारतात, आणि दक्षिणेकडे सरकली तर पाऊस हा दक्षिण राज्यांमध्ये वाढणार. आणि लक्षात घ्या, ही जी रेषा आहे ती सध्या काय उत्तरेकडे झुकली होती आणि हळूहळू हळू आता ही उत्तरेकडून सरकत सरकत कुठे आली, दक्षिणेकडे. आणि याचाही अनुकूल परिणाम ढगांना खेचून आणणार आणि यामुळे सुद्धा आजपासून संपूर्ण राज्यात पावसाचा जोर वाढणार आहे. तिसरा आणि महत्त्वाचं कारण व शेवटचं कारण की झाले कसं की आता ज्या पद्धतीनं बंगालच्या उपसागरातील परिस्थिती महत्त्वाची असते त्याच पद्धतीनं अरबी समुद्रातील परिस्थिती सुद्धा महत्त्वाची असते. आणि यामुळं काय की आता जे दक्षिण गुजरातपासून तर खाली केरळपर्यंत एक अशी पॅरलल लाईन तयार झाली आहे, समांतर रेषा, जी कमी दाबाच्या पट्ट्याचा त्या ठिकाणी सुचवत आहे. आणि यामुळं काय होतंय की बंगालच्या उपसागरातील जे असणारे वारे आहेत ते कुठं खेचले जाणार, अरबी समुद्राकडे. ते काय उगाचच खेचले जात नाही, ते सोबत ढग घेऊन येतात पावसावाले आणि मग हे मधल्या मार्गात जिथं जिथं त्या ठिकाणी स्टॉपेज आहे तिथं पाऊस पडतात. आणि या तिसऱ्या कारणामुळे आपल्या राज्यात पावसाचा जोर अधिक राहणार आहे आजपासून. याच्यामध्ये पाऊस हा सर्वाधिक कोकणात पडेल, त्यानंतर विदर्भात पडेल आणि आजपासून आपल्याला मराठवाडा, खानदेश आणि पश्चिम महाराष्ट्र जिथं पाऊस अगोदर व्यवस्थित नव्हता तिथं सुद्धा पावसाचा जोर वाढताना दिसणार आहे. तर प्रामुख्याने या 3 कारणामुळे पावसाचा जोर हा राज्यात वाढणार आहे. आणखी लानिनाला यायला थोडा वेळ आहे, पण एवढी गोष्ट की लानिना येणार, याच्यामुळं पाऊस हा आपल्याला जोरदार ऑगस्टपासून दिसेल, परंतु सध्या आपल्या कामापुरता पाऊस पडणार आहे. तर ही आहे मित्रांनो सध्याची अपडेट की आजपासून राज्यात पुन्हा वाढणार पावसाचा जोर. तर मग आपल्याकडे पावसाची काय स्थिती आहे कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असणार व्हिडिओ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.